श्री गणेश उत्सव सन दोन हजार चोवीस आणि मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव साजरा करत असतात. आज आमच्या चिखली गावामध्ये दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव साजरा करत असतात. आपल्या जे संघ जे आहेत आज कार्य मंडळाचे कार्यकर्ते श्री ऋतुराज चव्हाण त्या संदर्भात थोडी माहिती सांगणार आहेत, ते तुम्ही आपण पूर्णपणे लक्ष द्या. श्री गणेश तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहेत. आता त्यांना एक पहिला प्रश्न मी विचारणार आहे, श्री गणेश तरुण मंडळ किती वर्षापासून तुम्ही बसवता?
जा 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 मोर.
बरेच वर्षापासून बसवतो आम्ही.
तरी
तरी साधारणतः पंधरा सोळा वर्ष झाले.
पंधरा सोळा वर्ष.
वर्ष झालं. आणि आज तुम्ही जर वर्षे पंधरा सोळा वर्ष झाली तुम्ही प्रत्येक कार्यक्रम ठेवता.
ठेवतो.
आज दहा दहा दिवस गणपती ठेवता ना तुम्ही, मग दहा दिवसामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये चार ते पाच कोणते कोणते खेळ ठेवता तुम्ही
आम्ही संगीत खुर्च्या ठेवतो, मटकी फोड, दहीहंडी, लिंबू चमचा आणि होम मिनिस्टर असे खेळ ठेवतो.
ठेवता? आणि मोठ्या प्रमाणात पब्लिक किती असतं तरी मंडळात?
जे असतात बऱ्यापैकी.
मंडळाचे कार्यकर्ते किती आहेत?
वीस पंचवीस.
वीस पंचवीस आहेत.
वीस पंचवीस आहेत.
काय संन्यास.
मोठ्या प्रमाणात नियोजन करत असता. आणि शेवटच्या दिवशी तुम्ही मंडळासाठी काय नियोजन करता लोकांसाठी?
महाप्रसादाचं नियोजन करतो.
किती लोक येतात बाहेरून?
तरी साधारणतः शं पाचशे चारशे पाचशे येतात.
चार पाचशे लोकांचं.
चारशे पाचशे लोक येत असतात. आणि चांगल्या प्रकारे तुम्ही गणेशोत्सव साजरा करत असता. आणि या मंडळाने प्रत्येकाने तुम्हाला सपोर्ट मंडळाचा आहे. आणि अशाच प्रत्येक पिढीतल्या ना पिढीतल्या पोरांनी पुढं गणपती उत्सव चालू ठेवला पाहिजे. आणि अशी प्रोसेस दरवर्षीप्रमाणे गणेश उत्सव भरवला पाहिजे. आणि गणेश गणपतीसारखा आनंद ह्या जगामध्ये कोण कुठेही नाही. गणपती आज गणेश उत्सव म्हणजे किती आनंदाचा दिवस आहे, खूप आनंदाचा दिवस. आणि जर त्याप्रमाणे त्या पद्धतीमध्ये गणपती तुम्ही बसवला. आणि एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.